नमस्ते, आज आपण रवा नारळाचे मोदक करणार आहोत. त्याच्यासाठी हा एक ग्लास घेतला आहे. ह्या एका ग्लासाने एक ग्लास हे डेसिकेटेड खोबरं आहे. त्याच मापाने पाऊण ग्लास साखर आहे, ही बारीक करून घेतलेली आहे मी. त्याच मापाने हे 1.25 ग्लास दूध घेतलेलं आहे आणि एक ग्लास रवा घेतलेला आहे, हा बारीक रवा घेतलेला आहे. ही वेलची पावडर आहे आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर चला आता आपण सुरुवात करूया. आता मी गॅस पेटवला आहे आणि हा आपण रवा आधी भाजून घेऊया. आता प्रथम याच्यात तूप नाही घालायचं, आधी पहिला भाजूनच घ्यायचा नुसता, नंतर तूप घालायचं आपण. आणि मीडियम गॅसवर करायचा आपण हा भाजून घ्यायचा. आता आपला अर्धा रवा भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी हे चांगले 2 चमचे तूप टाकून घेते आणि भाजून घेऊया परत आपण. याचा कलर आपल्याला चेंज नाही करायचा, फक्त भाजून घ्यायचा आहे चांगला. हा बघा आता भाजला आहे आपला आणि याच्यात आपण हे डेसिकेटेड खोबरं टाकून घेऊया आणि ते भाजून घेऊया आपण. हे बघा आता भाजून झाले चांगलं, 3-4 मिनटं चांगलं भाजून घेतले. आणि आता आपण दूध घालून घेऊया ह्याच्यात. आता हे 1.25 ग्लास मी दूध घेतले आणि हे चांगलं आपण परतून घेऊया त्याला. हे बघा आता चांगलं फुललंय ते. आणि आता आपण साखर घालून घेऊया, हे पिठी साखर, आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आणि ही वेलची पावडरसुद्धा घालून घेऊया लगेच. हे चांगलं परतून घेऊया आपण, एक जीव करून घेऊया. चला आता माझं झालंय आणि मी गॅस बंद केलाय आणि आता हे उतरून घेते मी खाली आणि आता आपण काढून घेऊया. हे बघा व्यवस्थित झाले. आणि थोडासा किंचित गार करून घेऊया आपण याला. हे बघा आता थोडेसे गार झाले म्हणजे आपल्याला हाताला सोसवत आहेत असे आपण करायला घेऊया. आता हे मी मोदकाचा हा साचा घेतला आहे. आता 3 याचा आहे. याला प्रथम आपण तूप लावून घ्यायचं फक्त, नंतर सेकंड टायमाला नाही लावलं नाही तरी चालतं. आता हे व्यवस्थित लावून घेते मी तूप. हे खरोखर छान वाटतं, कारण काय असतं हे आपण खोबरं घालतो ना त्याच्यामुळे अतिशय छान होतात हे मोदक. आणि आता गणपतीसुद्धा जवळ आलेले आहेत, 6 दिवसाचे गणपती आहेत, त्याच्यामुळे एक दिवस आपण असेही करू शकतो. आता मी ह्याला ही गुलाबाची पाकळी लावून घेते एकमध्ये. तर कसे तुम्हाला आपल्याला लावायचे असतील तसे आपण लावू शकतो. आणि ह्याच्यात हे आपण टाकून घेऊया.
आणि इकडे आपण असंच लावून घेऊया. एकदम साधी रेसिपी आहे ही, सोपी आणि घरच्याच साहित्यात बनणारी. हे बघा, हे असं लावून घ्यायचं आपण घट्ट आणि नंतर आपण हे व्यवस्थित हे करून बाहेरचं सगळं हे काढून टाकायचं. हे बघा, याचं काढून टाकायचं आपण. आता हे बघा, व्यवस्थित खालून इकडून सुद्धा दाबून घ्यायचं व्यवस्थित आणि दाबून घ्यायचं. बाहेरचं जेवढं आपल्याला येईल ना तेवढं आपण एक काढून टाकायचं त्याला. आणि एकदम हा बघा, अतिशय छान झाला मोदक. आता हे मी दुसरे मोदक करून घेते. आता याला आपण तूप लावायची आवश्यकता नाही, हे असंच लावून घ्यायचं आता. हे बघा, आता हे सगळं बाहेरचं सगळं काढून टाकायचं पुरं जे असेल ते, आणि इथे दाबून घ्यायचं फक्त. ते साचे सगळीकडे अवेलेबल असतात. आता हा माझा दुसरा असा झाला आहे. ते बघा, आता साईडचे सगळे मी कडा सगळ्या काढून घेतल्या आणि आता हा बघा दुसराही आपला मोदक छान झाला. आता बाकीचे मी सगळे करून घेते. हे बघा, आता एवढ्या एका ग्लासमध्ये माझे 9 झालेले आहेत मोदक. आता हे साईडचं असेल ना, हे आपलं हळूहळू एकदम हलक्या हाताने काढायचं, राहिलेलं असतं ते. चला, आता माझे मोदक झालेले आहेत. आता आपण सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. आज मी तुम्हाला रवा आणि नारळाचे मोदक करून दाखवलेले आहेत, गणपती स्पेशल. तर तुम्ही नक्की करून बघा या गणपतीला. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.